नमस्कार मंडळी, मी Rupali Joglekar आणि विचार वेदच्या R E B T या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर आज पाहूया R E B टीचा गाभा, core of R E B T. याला A B C of R E B T असंही म्हणतात. ए म्हणजे ॲक्टिवेटिंग इव्हेंट, बी म्हणजे बिलीफ सिस्टम, सी म्हणजे कॉन्सिक्वेन्सेस. आता समजा माझी बॉस मला चार लोकांसमोर रागावली. आपण हे उदाहरण पाहिलंय, बरोबर? आणि मी राजीनामाच देऊन टाकला. आता बॉस रागावले तर सगळेच जण काही असा राजीनामा देतात का? बारावीत नापास झालं तर सगळ्यांनाच हा काय संपलं बुवा आता सगळं, काय हे शी असं वाटतं का? कोविडमध्ये सगळेच जण एकसाथ पॅनिक झाले होते असं होतं का? असं नव्हतं, बरोबर ना? आता बॉसने मला झापलं तेव्हा मनात मी स्वतःशी काहीतरी बोलले, जसं की बॉस असं वागूच कसं शकते, कोणाच्या भावनांची काही मुळी कदरच नाही, तर बोलायची काही ही पद्धत झाली, चार लोकांसमोर का अपमान करायचा? म्हणजे हो, यावेळी माझं काम पूर्ण झालं नव्हतं, पण आधी असं कधीही झालेलं नव्हतं, मी नेहमी वेळेत काम पूर्ण करून दिलं होतं. आता हे काय आहे? बोलण्याआधी बॉसने थोडा विचार करायला हवा होता. मला असं झापायलाच नको होतं आणि मी हे अजिबात सहन करणार नाही. का म्हणून मी सहन करायचं, का म्हणून मी ऐकून घ्यायचं, जा उडत झक मारा. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की मी राजीनामाच दिला. आता घटना घडली आणि त्याचे काहीतरी परिणाम झाले, पण त्यामध्ये क्षणार्धात मी माझ्याशी इतकं सगळं बोलले. आता हे सगळं काही आपल्याला कळायच्या आत होतं, तरीसुद्धा मी हे तसं संक्षिप्तच सांगितलंय, <laughs> बरोबर ना? आता यातल्या प्रत्येक शब्दामागे एक स्क्रिप्ट असतं. आपण डोक्याला हात लावतो, येरझाऱ्या घालतो, डोळे मोठे होतात, मग डोळ्यातनं पाणी पण यायला लागतं, कान तापतात, दात एकमेकांवर घासले जायला लागतात. आणि या प्रत्येक कृतीमागे मनामध्ये संवादांचा प्रचंड गडगडाट चालू असतो. आणि एलिस याला सेल्फ टॉक, स्वयंसंवाद असं म्हणतात. हा जो स्वयंसंवाद आहे त्यामुळे सगळे कॉन्सिक्वेन्सेस होतात.
आता जर घटनेमुळे कॉन्सिक्वेन्सेस होत असते तर कोविडमध्ये सगळ्यांनाच घरात राहायचा कंटाळा आला असता, पण असं काही झालं नाही, बरोबर ना? सगळ्यांनाच डिप्रेशन आलं असतं, पण तसंही झालं नाही. काही काही लोकांना मस्त आवडलं घरी राहायला <laughs> किंवा सगळ्यांनाच कोविड झाला असता, पण तसंही झालं नाही, बरोबर ना? आणि त्यामुळे घटनेमुळे परिणाम होत असते तर तशी घटना घडणाऱ्यांच्या बाबतीत सारखेच कॉन्सिक्वेन्सेस घडायला हवे होते, पण असं होत नाही. कारण प्रत्येकाचा जो आतला सेल्फ टॉक आहे तो वेगळा असतो, बरोबर ना? जो ॲक्टिव्हेटिंग इव्हेंट होतो त्यामुळे कॉन्सिक्वेन्सेस होत नाहीत. इव्हेंट आणि कॉन्सिक्वेन्सेस यात डायरेक्ट संबंध नाही आणि त्यामुळे हा इंटरनल सेल्फ डायलॉग बदलला तर कॉन्सिक्वेन्सेस बदलता येतात. तर मंडळी, आज अशी एखादी तुमच्या आयुष्यातली थोडीशी तापदायक घटना आठवा आणि त्या घटनेमध्ये तुमचा इंटरनल डायलॉग काय होता यावर आज जरा थोडा प्रकाश टाका आणि त्या इंटरनल डायलॉगमुळे तुम्ही वागला कसं होतात त्यावरही विचार करा. आणि समजा तशीच घटना परत झाली तर हा इंटरनल डायलॉग तुम्हाला बदलता येतोय का यावर विचार करा, कारण त्यामुळे कॉन्सिक्वेन्सेस बदलता येतात, बरोबर ना? शुभेच्छा मंडळी. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.